सर्वात आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आज तुम्हाला शाबू चिकट बनत असेल तर तो चिकट होऊ नये यासाठी काय करावे यासाठी टिप्स देत आहे आणि शाबू भिजत कसा घालावा ते पण सांगणार आहे. कारण शाबूमध्ये पाण्याचं प्रमाण बरोबर झालं की मग शाबू चिकट होत नाही. पाण्याचं प्रमाण जास्त कमी झालं की मग शाबू चिकट किंवा जास्तच कोरडा बनतो. त्यासाठी मी घेतलेला आहे शाबू, हा मी भिजत घालणार आहे. आता ह्यात घातले मी पाणी आणि शाबूमध्ये भिजत घालत असताना पाणी किती प्रमाणात घालायचं तर हे बघा, एवढं पाणी शाबूच्या वरती एवढं पाणी असलं पाहिजे. माप घेऊ शकता तुम्ही, बरोबर एवढं पाणी शाबूच्या वरती असलं पाहिजे तर शाबू खूप छान भिजतो आणि खिचडी चिकट पण होत नाही आणि जास्त मोकळी पण होत नाही, अशी कोरडी कोरडी लागत नाही, खूप छान बनते. या पद्धतीने शाबू भिजू घालून नक्की बघा तुम्ही. हे बघा पाणी मी किती घातले, बरोबर एवढं आहे शाबूच्या वरती. नक्की ट्राय करून बघा. चला तर मी तुम्हाला आता शाबूची रेसिपी दाखवते. खिचडी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे ते शाबू. हे बघा, रात्री भिजत घातलेला शाबू किती छान फुलला आहे आणि अजिबात चिकट होणार नाही हा शाबू, 100% गॅरंटी देते मी. चला तर खिचडी कशी बनवायची, शाबूच्या खिचडीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. खिचडी बनवण्यासाठी मी कढईत 2 चमचे तेल घालत आहे. जास्त तेल पण नाही घालायचं, मग खूप तेलकट होते खिचडी आणि मग पित्ताचा त्रास होतो. मी 2च चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यात मी हा कापून पाण्यामध्ये ठेवला होता बटाटा, तो मी तेलात घालून घेते. हा उकडून घेतलेला बटाटा नाहीये, कच्चा बटाटा आहे, तो मी तेलामध्ये आता तळून घेणार आहे छान. बटाटा पहा छान तळलेला आहे आता आणि शिजलेला पण आहे तेलामध्ये. मी कच्चाच बटाटा घेतलेला. आता बटाटा फ्राय झाला, त्यात घालते मी हिरवी मिरची. मी या 2 मिरच्या घालते कट केलेल्या. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त घालू शकता. आणि माझ्या पद्धतीने शाबू भिजवून नक्की बघा किती छान भिजला आहे शाबू आणि खूप मोकळा होतो, अजिबात चिकट होणार नाही. आता मिरची तळून झालेली आहे, यात मी घालते शाबू.
आता याला परतून घेते. आता यात घालते मी चवीनुसार मीठ. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, जाडसर कूट वाटून घेतलेला आहे मी शेंगदाण्याचा. आणि आता तो शेंगदाण्याचा कूट घालते यात आणि छान मिक्स करून घेते आता. आता मीडियम गॅसवर 5 मिनिटं मी परतून घेते छान शाबू, म्हणजे खिचडी छान शिजेल. 5 मिनिटं असंच परतत राहायचं आहे, म्हणजे खिचडी खाली चिकटणार नाही. हे पहा, 5 मिनिटानंतर खिचडी किती छान तयार झाली आहे शिजून, एकदम मोकळी मोकळी. हे बघा, अजिबात चिकट होणार नाही आणि खायला पण खूप मऊ, एकदम लुसलुसीत. आता मी गॅस बंद करते. आपली खिचडी तयार झालेली आहे आणि आता गॅस बंद करून 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे याच्यावर, म्हणजे आणखीन मऊ बनते खिचडी. गॅस बंद करायचा आहे. आता मी गॅस बंद करते. आता गॅस बंद केलाय, 5 मिनिट झाकून ठेवते मी. गॅस बंद करून असं 5 मिनिट झाकून ठेवली की वाफेवर अजून छान मऊ होते खिचडी. 5 मिनिटानंतर पाहू. चला, 5 मिनिटानंतर मी दाखवते खिचडी तुम्हाला. बघा किती छान झालेली आहे आणि एकदम मोकळी झालेली आहे. आणि जास्त कोरडी पण झालेली नाही आणि चिकट पण झालेली नाही. खूप छान बनते खिचडी. माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही खिचडी. हे पहा, बघा किती छान झाली आहे. पहा किती छान झाली आहे खिचडी, एकदम मऊ. वयस्कर लोकंसुद्धा खातील, ज्यांना दात नाहीत ते सुद्धा खाऊ शकतील. या पद्धतीने तुम्ही खिचडी नक्की बनवून पहा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक आणि शेअर करायला विसरू नका.